नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule मनपा निवडणुकीसाठी आज नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. यावेळेस अनेक राजकीय पक्षांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. शहरात एकूण 6 ठिकाणी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आले. यावेळेस उमेदवारांसह समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. साही ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
प्रमोद धोंडू चौधरी प्रभाग 13 अ मधून उमेदवारी करीत आहे आणि भाजपच्या ज्येष्ठ मंडळींनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो प्रभागाचा विकास करून पूर्ण संकल्प करू.
आज Dhule महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26 निमित्त भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 13चे अधिकृत उमेदवार माननीय दिलीप आप्पा साळवे हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह आज दिनांक 30 रोजी Dhule महानगरपालिकेमध्ये आपले नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उपस्थित आहे. आमच्यासोबत प्रभागामधील सर्व नागरिक देखील, ज्येष्ठ नागरिक, युवा तरुण पिढी देखील आमच्यासोबत आज उपस्थित आहे. आज भारतीय जनता पार्टीतर्फे दिलीप आप्पा साळवे हे आपले प्रभाग क्रमांक 13 मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज नामनिर्देशन पत्र दाखल करत आहे. Dhule महानगरपालिकेमध्ये पुनश्च भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाची सत्ता येईल याच मंगलकामना.
Dhule महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 25 आणि 26 याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर मी माझी धर्मपत्नी जान्हवी संजय सोनवणे यांचा या ठिकाणी नामनिर्देशक अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि तसेच मी Dhule शहर महानगराध्यक्ष या नात्याने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे 8 ते 9 उमेदवार या पूर्ण Dhule महापालिकेत विकास आघाडीमध्ये लढणार आहेत. ते सर्व आज या ठिकाणी अर्ज दाखल करतात आपापल्या पद्धतीने, आपापल्या प्रभागाने पद्धतीने. आणि जास्त उमेदवार नसल्या कारणाने जेवढे आहेत त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी एक प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, सन्मान्य राजसाहेबांवर प्रेम करणारी धुळेकर जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या Dhule महापालिकेमध्ये खातं खोलल्याशिवाय राहणार नाही, हा माझ्यामध्ये विश्वास आहे. आणि या ठिकाणी मी सर्वांना आव्हान करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जेवढे उमेदवार आहे तेवढं सर्वांना मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज Dhule महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये मी सौ कल्पना सुनील महाले प्रभाग क्रमांक 11 क मधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत.
आपल्या भारतीय जनता पक्षाचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदमबांडे साहेब, आपल्या धुळे जिल्ह्याचे, धुळे शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय अनुभैया अग्रवाल, माजी खासदार सुभाषबाबा भामरे, जिल्हाध्यक्ष आदरणीय गजूशेठ अंबळकर या सगळ्यांच्या सहकार्याने तसेच मार्गदर्शनाने मी आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 क मध्ये उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. तसेच माझ्या प्रभागातील सर्व माझ्या नागरिक बंधू भगिनी, माझ्या माता भगिनींच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मी आज हा उमेदवारी अर्ज दाखल करत आहे.
धुळे महानगरपालिकेसाठी सार्वत्रिक निवडणुका या त्यानिमित्ताने आज शेवटचा दिवस हा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठीचा आहे. यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज हा दाखल करत आहे. प्रभाग क्रमांक 12 ब या गटासाठी माझा महिला सर्वसाधारण जे राखीव आहे त्यासाठी माझी उमेदवारीसाठीचा अर्ज दाखल करण्यासाठी सूचक अनुमोदक या सर्वांसह मी या ठिकाणी आलेली आहे.
धुलिया शहर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन MIM पक्ष धुलिया शहर के अंदर जितने प्रभाग है उतने प्रभाग में MIM seat अपनी सीटें लड़ा रही है। आज हमारे प्रभाग 5 से 6 प्रभाग है। 6 प्रभाग के अंदर 4-4 उम्मीदवार है। मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन उसके ऊपर पूरा जोर लगाने वाली है और मजलिस के जो असद ओवैसी साहब, इम्तियाज़ जलील साहब की निगरानी में यहाँ सीटें लड़ाई गई है। 4 नंबर प्रभाग के अंदर मैं खुद उम्मीदवारी कर रहा हूँ। मेरे साथ में हाजी इस्माइल पठान साहब है, फैसल पहलवान की अम्मी है, यूनुस पहलवान उसकी अहलिया है। हम सब ये सीटें लड़ रहे हैं। यहाँ मजलिस इत्तेहादुल मुस्लिम यहाँ कामयाबी इससे पहले भी हासिल की थी और अभी हमको पूरी उम्मीद है कि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का देपुर प्रभाग 4 के अंदर हमारा झंडा लहराने वाला है। मजलिस का, मजलिस इत्तेहादुल मुस्लिम का झंडा लहराने वाला है।
आज धुळे शहर भाजपाकडून 74 पैकी 63 जागी अर्ज भरण्यात आलेले आहेत. त्यापैकी 31 महिला, 31 पुरुष आणि 32 महिला आहेत. एकूण 6 सेंटरवर धुळे शहरातील सर्व इच्छुक उमेदवारांनी आपले नामांकन फॉर्म भरले आहेत. उद्या छाननी आहे आणि 2 दिवस माघार आहे आणि 3 तारखेपासून भारतीय जनता पार्टी सर्व उमेदवार हे त्यांचा जोरात प्रचार सुरू करतील ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.